दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्प येथील ओम शांतीनगर परिसरात ड्रेनेजचे घाण पाणी वस्तीत येत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला असून कंटोन्मेंट बोर्ड प्रशासनाने त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष भारत वाघमारे यांनी दिलाय. सदर बाब लक्षात घेऊन तात्काळ उपाययोजना करावी, सदर विषय तात्काळ मार्गी लावावा, अन्यथा सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. तसेच ओम शांतीनगर परिसरातील नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करतील आणि त्या कामी होणाऱ्या खर्चास आणि परिणामांस सर्वस्वी कंटोन्मेंट बोर्ड जबाबदार राहतील, असा इशारा सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष भारत वाघमारे, राधाबाई रोकडे, लीलाबाई लोणकर, शामराव बुलाखे, नितीन जगधने, राहुल वाडेकर, मीना तांबे, सचिन जगधने, अक्षय गोडसे आदींसह नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
साहेब, हे काय आहे आमच्या इथं? हा सगळे शेपटाचे किडे निघायला लागलेत. तुम्ही येऊन बघा. ही गटार कशा करताय? आमच्या करताय का गव्हर्मेंटच्या करताय? तुम्ही याचं काम नीट नाही केलं. हा, त्याचे शेपटाचे किडे निघायला लागले, शेपटाचे किडे.
कधीपासून चेंबर खराब आहे?
यो 2, 2.5, 3 वर्ष झाले तेव्हापासून आहे. हा. हा, आता कशामुळं होतं असं तर काय माहिती,
कशामुळे होतं आहे?
अरे पॅकेज काय काय पॅकेज आहे, काय आहे असं असं ना.
तुम्ही सांग. हा, ते कॅन्टोन्मेंटवाले येतात, फक्त असं थोडंसं काम केलं का चालू पडले. ते काय गटार चांगले खोलून आणि बघून काही काम करते नाही. हा, आमची विनंती करून सांगते मी का तुम्ही येऊन बघा का शेपटाचे किडे निघालेले.
कोण कॅन्टोनवाले येतात का?
मग कॅन्टोन्मेंटवाल्यांना सांगते ना.
शांतीनगर परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून दर 8 ते 15 दिवसाला हे जी ड्रेनेजची लाईन केलेली आहे, त्या ड्रेनेज लाईनचे साईड चेंबर हे वारंवार ब्लॉक होत असल्यामुळे येथील परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा कॅन्टोन्मेंट बोर्डाला निवेदन दिलेले आहेत. त्या निवेदनाद्वारे आम्ही कॅन्टोन्मेंट बोर्डाला कळवलेला सुद्धा आहे की शेजारीच असलेली कलापूर्णम पानबाई सोसायटी यांची जी लाईन आणि आमच्या कॉलनीची लाईन ही एकत्रित जोडल्यामुळे त्यांच्या किचनचं सर्व काही वेस्ट त्याच्यामध्ये सोडलं जातं. अनेक वेळा कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या कर्मचाऱ्यांनी येऊन त्याची पाहणी पण केलेली आहे, साफसफाई देखील नेहमी करतात, ब्लॉकेज काढून जातात, पण वारंवार ब्लॉक झाल्यामुळे आजही त्याची परिस्थिती जेमतेम आहे आणि ही लाईन ब्लॉकेज होत असल्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्यालाही देखील तितकाच मोठा धोका उत्पन्न झालेला आहे. या ठिकाणी परिसरात लहान मुलं आहेत, घरामध्ये दुर्गंधीचं साम्राज्य झाल्यामुळे परिसरात इतकं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे की घरात बसून हे लोक आनंदाने जेवूसुद्धा शकत नाही, इतका वास त्या पाण्याचा या ठिकाणी येत आहे. सर्व नागरिक गेल्या काही दिवसांपासून त्रस्त झालेले आहे. यानंतर कॅन्टोन्मेंट बोर्डाने जर त्याचं ठोस पावलं उचलून काही उपाययोजना जर केली नाही तर परिसरातील नागरिकांना घेऊन कॅन्टोन्मेंट बोर्डावर मोर्चा काढण्यात येईल अशी मी विनंती करतो व पुन्हा एकदा कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर आपण ह्या प्रकरणात दखल घेऊन कायदेशीर ती कारवाई करावी व तसेच संबंधित ट्रस्टला अनेक वेळा आपण नोटीस देऊनसुद्धा ते लोक त्यांचं मार्ग काढत नाही, त्यांच्यावर देखील कडक कारवाई करावी अशी विनंती करतो. थांबतो.
मग हे आम्ही कवर सहन करायचं? वारंवार तुम्हाला घरपट्ट्या भरा, पाणी बिलं भरा, हे आमची जी दुर्गंधी आहे ती कधी नाही शिवायची. बार बार काय हेच कामं करायचे का? हातातले कामं सोडून तुमच्यापर्यंत पोचायचं, तुम्हाला कंप्लेंट नोंदवायची, गटार काढा गटार काढा, आणि ते शेजारचे लोक चांगले करून देणार होते तर त्याच्यातही उंगली केली तुम्ही आणि ते काम बंद केलं. म्हणजे हे आम्हाला वारंवार त्रासच का तुमचा? कवर सहन करायचा? लहान लहान लेकरं बाळ आहे एरियामध्ये. हां, तुम्ही असे सहन करता का? आम्ही कितीपर्यंत सहन करणार आहे या गोष्टी? तुम्ही याच्यावर काहीतरी दखल घ्या आणि काहीतरी निर्णय लावा आणि करून द्या ते व्यवस्थित. मग तिथं येऊन उगाच धूमधाम करायचे, याच्यात मजा नाही येत. तुम्हाला आवडतं का हे तिथं येऊन धूमधाम झालेली?
वारंवार ओम शांतीनगर परिसरात ड्रेनेज लाईनचे दर 8-15 दिवसाला हा असा त्रास आहे ब्लॉकेजचा, तरी याच्यावर कॅन्टोन्मेंट प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन याच्यापासून आम्हाला मुक्त करावे.
मात्र आता यावर कंटोन्मेंट बोर्ड लक्ष देऊन त्यावर योग्य तो निर्णय घेणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.